नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून आज बहन मायावती यांनी भारतीय जनता पार्टीला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी उत्तर प्रदेशमध्ये कशा प्रकारे नियोजन केलं निवडणुकीचं, याबद्दल माहिती सांगणार आहे. आणि निवडणूक याबद्दल आपल्याला माहिती आवडली तर लाईक करून सबस्क्राईब करा. मायावती ह्या बहुजन समाज पार्टीच्या नेत्या असून भारतामध्ये भारतीय जनता पार्टी, काँग्रेस याच्यानंतर बहुजन समाज पार्टी तिसरी राष्ट्रीय पक्ष म्हणून उदयास आलेली आहे. बहुजन समाज पक्ष हा आंबेडकरवादी विचाराचा पक्ष आहे, मागासवर्गीय धोरणाचा पक्ष आहे आणि मागासवर्गीय समाजाच्या लोकांना सत्तेमध्ये ठेवून लोकशाहीची फळं त्यांच्यापर्यंत नेण्याचं काम करण्याचं धोरण मायावती यांच्या पक्षाकडे आहे. आणि या पक्षाला उच्चवर्गीय मीडिया किंवा उच्चवर्गीय नेते मंडळी या म्हणावा तसा प्रतिसाद देत नाही आणि बहुजन समाजापासून वेगळा नरेटिव्ह सेट करतात की जेणेकरून मागासवर्गीय मंडळी बहुजन समाजापासून दूर जातील आणि सत्ता उच्चवर्गीयांच्या हातात कसं राहील हे पाहण्याचं काम आतापर्यंत केलेलं आहे. परंतु बहुजन समाज पार्टी ज्या ज्यापासून या ठिकाणी निवडणुकी क्षेत्रामध्ये आलेली आहे तो पण सत्तेचं बॅलन्स साधण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीच्या हिंदुत्वाच्या नाऱ्याला, भारतीय जनता पार्टीच्या भांडवलशाही धोरणाच्या विरुद्ध मायावती यांनी प्रबल विरोध करून उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीचे सीट कशाच येणार नाहीत, निवडून येणार नाहीत याची दक्षता घेतली. दलित आणि मुस्लिम फॅक्टर जिथे काम करत आहे अशा ठिकाणी, ज्या ठिकाणी स्वतःचे उमेदवार विजयी होतील असे 25 ते 30 जागा त्यांनी धरलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी त्या त्या समाजाची, ज्या ठिकाणी दलित समाजाची मतं जास्त आहेत, मुस्लिम समाजाची मतं जास्त आहेत, तसं दलित मुस्लिम कॉम्बिनेशन त्यांनी ठेवलेलं आहे. किंवा ज्या ठिकाणी उच्चवर्गीय समाजाची मतं थोडीफार आहेत आणि त्या उच्चवर्गीयाला तिकीट देऊन त्याला निवडून आणण्याचं धोरण मायावती मॅडम यांनी ठेवलेलं आहे. असं उत्तर प्रदेशमध्ये 25 ते 30 जागा अशा आहेत. आणि भारतीय जनता पार्टी ज्या ठिकाणी कमकुवत होईल, त्यांची मतं कापली जातील अशा ठिकाणी काही उमेदवार त्यांनी उभे केले आणि त्याचा फायदा सीधा इंडिया आघाडीला होईल. इंडिया आघाडी म्हणजे समाजवादी पार्टी आणि काँग्रेस असं धोरण ठेवलेलं आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशमध्ये येणाऱ्या 2024च्या ज्या निवडणुका आहेत किंवा झालेल्या ज्या निवडणुका आहेत, 4 जूनला जो काही निकाल येईल त्यामुळं वेगळ्या प्रकारचा निकाल येऊ शकतो आणि 80 सीटमध्ये सुमारे 40 सीट या भारतीय जनता पार्टीच्या कमी होऊ शकतात, ज्या की 72, 62, 63 सीट भारतीय जनता पार्टीने 2019ला मिळवल्या होत्या. हिंदुत्वच्या ज्या ठिकाणी कास आहे, राम जन्मभूमीच्या नावानं भारतीय जनता पार्टी मत मागण्याचा प्रयत्न केला, त्या उत्तर प्रदेशमध्ये मायावती यांनी एक सेक्युलर पक्ष म्हणून बहुजन समाज पार्टी आपली याची छबी टिकून ठेवलेली आहे आणि इंडिया गठबंधनला फायदा व्हावा, तसंच देशामध्ये भारतीय जनता पार्टी सत्तेवर येऊ नये म्हणून जे काही त्यांनी रणनीती आखली, त्या रणनीतीचा परिणाम 2024च्या निवडणुकीमध्ये दिसून येणार आहे आणि त्याचं सर्व श्रेय मायावती यांना जातं आणि 4 जूनला हे स्पष्ट होणार आहे. प्रिंट मीडिया म्हणा किंवा उच्च तथाकथित मीडिया म्हणा, बहुजन समाज पार्टी संपली, बहुजन पार्टी काही एकही सीट येणार नाही असं म्हणणाऱ्यांना चपराक या येणार 2024च्या निवडणुकीला बसणार आहे. आणि याबद्दल आपलं मत काय आहे, याबद्दल आपलं मत काय याच्याबद्दल कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.